जलंब येथील रेल्वे स्टेशनजवळील जीर्ण पाण्याची टाकी रेल्वे ट्रॅकवर कोसळल्याने खामगाव ते जलंब रेल्वेमार्ग बंद झाला आहे. 24 नोव्हेंबरला सायंकाळी 4:30च्या सुमारास ही घटना घडली. या लोहमार्गाची युद्धपातळीवर दुरुस्ती केली जात आहे. शेगाव तालुक्यातील जलंब येथून मुंबई ते नागपूर लोहमार्ग गेला आहे. रजतनगरी असलेल्या खामगावला जलंब येथून रेल्वेमार्ग जोडला आहे. तेथील मालधक्क्यावर मालगाडी जाते. तसेच जलंब ते खामगाव शटल रेल्वे सेवा देखील सुरू असते. जलंब येथील रेल्वे स्टेशनजवळच रेल्वे वसाहतीला पाणी पुरवठा करणारी जुनी पाण्याची टाकी होती. ती मोडकळीस आल्याने ती पाडण्याचे काम ठेकेदाराकडे सोपविले होते. टाकी पाडताना रेल्वे ट्रॅकवर पडणार नाही याकरिता विरुद्ध बाजूला ताण लावण्यात आले होते. त्या टाकीचा भार रेल्वे ट्रॅककडे जास्त झुकल्यामुळे टाकी रेल्वे ट्रॅकवर कोसळली. टाकी कोसळताना विद्युत तार व खांब तुटले. यामुळे रेल्वे ट्रॅकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दरम्यान खामगाव ते जलंब रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने तात्काळ दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. खामगाव ते जलंब मार्गादरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. अखेर अन्य मार्गाचा आधार घ्यावा लागला. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.